मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजातील व्यक्तींच्या सगळे सोयऱ्यांनाही आता ओबीसीचा लाभ मिळणार आहे. मनोज जरांगेंची ही महत्त्वाची मागणी राज्य सरकारनं मान्य केली आहे. राज्य सरकारनं या संदर्भातील अध्यादेशही जारी केलाय. सरकारच्या या निर्णयामुळे शिंदे सरकारमधील मतभेद आता उघडे झालेत. मंत्री छगन भुजबळांनी सरकारला घरचा आहेर दिलाय.
त्याप्रमाणे आपण म्हणतो की आम्ही कुणावर अन्याय करणार नाही. कुणावर अन्याय करणार नाही म्हणजे 54 लाख जर जे नोंदी सापडल्या त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट लोक ओबीसीत आले म्हणजे ओबीसीला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही, धक्का ढकलून उकलून बाहेर काढण्याचं काम आहे.
राज्य सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसी समाजात अस्वस्थता पसरल्याचं सांगतानाच ओबीसी समाज आरक्षणापासून वंचित होणार असल्याची भीती भुजबळांनी व्यक्त केली आहे. तसंच सरकारला हा थेट इशाराही दिलाय.
परंतु मराठा आरक्षण वेगळं दिलं, इकडे पण तिकडे पण तिकडे पण, मग ते तुमचं ते सारथीमध्ये ते पण तिथे, मग महाज्योतीमध्ये पण तेच. अरे आहे काय, काही कुठेतरी तुम्ही क्लॅरिटी देणार की नाही ओबीसी समाजात? हा समाज सुद्धा मतदान करतो हे विसरता येत नाही आपल्याला.
राज्य सरकारनं जारी केलेल्या अध्यादेशात कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजातील व्यक्तीनं रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊबंध तसंच पितृसत्ताक पद्धतीनुसार सगळे सोयरे आणि नातेवाईकांना शपथपत्र पुरावा म्हणून सादर केल्यास गृह चौकशी करून कुणबी जात प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. राज्य सरकारच्या या आदेशामुळेच ओबीसी समाजावर अन्याय होणार असल्याची भीती भुजबळांनी व्यक्त केली आहे.
त्याला मराठ्यात आणि ओबीसीत भांडण लावतात आणि आमच्यात काय होत नाही. त्याचं सगळ्यात मोठं डोकं कुठं उठत आहे माहिती आहे का? भांडणं कम लागानात ओबीसी बांधवात आणि मराठ्यात, त्याचं इथं जास्त दुखत आहे पोट, आमच्यात लागत नाही. कारण आम्ही रोज एकमेकात खातो पितो उठतो उड्या मारतो, आनंदानं सुखादुखात सगळं चालू आहे आमचं, आम्ही खेळत नाही. त्याची पोट जळी तिथं आहे.
यामध्ये कुठल्याही ओबीसी समाजावर, इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही आणि जे नोटिफिकेशन आहे ते इतरही समाजाला मार्गदर्शक ठरेल. त्यामुळे छगन भुजबळ आमचे सहकारी मंत्री आहेत, त्यांनी व्यवस्थित त्याचं ते माहिती त्यांनी घेतल्यानंतर मला वाटतं त्यांचा गैरसमज दूर होईल.
मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं मराठा समाजातील कुणबी नोंदी शोधण्याचं काम हाती घेतलं होतं.
राज्यात मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी सापडल्याचा दावा सरकारकडून करण्यात आलाय. मात्र राज्य सरकारनं या संदर्भात काढलेल्या अध्यादेशामुळे ओबीसी नेते आणि संघटनांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. गेल्या काही महिन्यांपासून राज्यभरात ओबीसी संघटनांकडून जाहीर सभांचं आयोजन केलं जात आहे. तर मंत्री छगन भुजबळांनी सरकारच्या या अध्यादेशाचा विरोध केलाय. त्यामुळेच राज्य सरकारमधील सुंदोपसुंदी आता चव्हाट्यावर आली आहे. Bureau report, news 18 lokmat.